या आपला फायनलचा फेरा फुटला आणि लढत आहे सुंदर गाड्या पाहतात सुंदर गाड्यामध्ये चिन्ह झरत चढवा कोण तुम्हाला चढा कमी समजा जरा कमी लेखा चढा हरीकडा चिते अरिकडा पटे इकडे सरजे तिघात छले सरजा बकाचू की अरीकडं लक्ष तिघा बरंच छल लढा चाली काटा किर आणिकडा सर्जा होता हिकडा गजा होता आणि तर होता भाऊ हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्येच पाहायला मिळतं कारण ही सगळी लोक वरती मनापाकर सर फलटण यांच्यावरती आणि सरजावरती आणि पर्याय होता नव हिंद केसरी बकासूर त्याच्या अलीकडे होता सर